सिंधुदुर्ग मधील एलईडी पद्धतीने केलेली सागरी मच्छीमारी बंद झाली पाहिजे अशी मागणी राणे यांनी केली. आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मच्छीमारी संदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित केला आणि त्याला पाठिंबा विरोधी पक्षाचे जयंतराव पाटील यांनी दिला. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सिंधुदुर्गातील आमदार नितेश राणे यांनी एक ज्वलंत प्रश्न अधिवेशनामध्ये मांडला. येथील व्यावसायिक मच्छीमारी करून उप उपजीविका करीत असतात. मच्छीमारांना सध्या एका मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. पारंपरिक पद्धतीने स्थानिक लोक मच्छीमारी करतात, मात्र आता आधुनिक पद्धतीने म्हणजेच एल ई डीच्या सहाय्याने सागरामध्ये मच्छीमारी केली जात आहे आणि यामुळे स्थानिक लहान मोठ्या मच्छीमारांना त्याचा त्रास आणि नुकसानही सहन करावे लागत असल्याचे व्यक्त करत या पद्धतीची मच्छीमारी बंद झाली पाहिजेत असे राणे यांनी मागणी केली. यावेळी त्याला मागणीला पाठिंबा देत विरोधी पक्षातील जयंतराव पाटील यांनीही दुजोरा देत ही मच्छीमारी बंद झाली पाहिजे असे म्हटले.